जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
Audio Jungle. Audio Jungle.
बेपत्ता शेतकऱ्याचा नदीच्या पात्रात आढळला मृतदेह. निसर्गाच्या लहरीपणाला कंटाळून जीवनयात्रा संपवल्याचा कयास. khamgaon तालुक्यातील तांदुळवाडी येथील एका 60 वर्षीय घरून निघून गेलेल्या शेतकऱ्याचा मृतदेह नदीपात्रात आढळून आला आहे. मंगलसिंग सुपडासिंग बिल्लारे वय वर्षे 60 असे मृतक शेतकऱ्याचे नाव असून काल 10 जून रोजी ही घटना उघडकीस आली आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार मंगलसिंग सुपडासिंग बिल्लारे हे 6 जून रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास कोणाला काहीही न सांगता घरून निघून गेले होते. दरम्यान 10 जून रोजी सकाळी त्यांचा मृतदेह तांदुळवाडीच्या ज्ञानगंगा नदीपात्रात आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच मृतकाचा भाचा योगेश विजय सिंग जाधव राहणार तांदुळवाडी यांनी पिंपळगाव राजा पोलीस स्टेशनला माहिती दिली आहे. दरम्यान निसर्गाच्या लहरीपणामुळे निराश होऊन त्यांनी आपली जीवनयात्रा संपवली असावी असा कयास व्यक्त होत आहे.